काय हरकत नाही ना, आपण जाऊ मग.
पट्ट्यावाला चपलाचा माल आलेला आहे, जबरदस्त कंडिशन आहे. सहाशे रुपयेवाली फक्त ऑफरमध्ये दोनशे रुपये, पाचशे तीन. कलर डिझाईन भरपूर वेटिंगवर होते लोक. पाचशे रुपये ऑनलाईन पाहून घ्या, पाचशेले फक्त दोनशे रुपये.
पण आमच्या बायाची नाही ना.
सगळे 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 नंबर आहे, चारपासून बारा नंबरपर्यंत आहे.
द्या ना मग, द्या ना.
राहुल भाऊ यायचा त्या नंबर काढून. हे बघ, भरपूर स्टॉक आलेला, लवकर या लवकर ना. उन्हाचे पंखे, थंडी में गर्मी का एहसास, हीटर पंखे आलेले, मशाजर आलेले आहेत. एक मिनिट, चार्जिंग. हो हो, पांढरी पांढरी इले नको नेऊ. चला लावा ताकद सोलारवाले. रेडिओचा भरपूर स्टॉक आलेला आहे, radio, F M radio. Sofa सेटची कलर डिझाईन बघून घ्या, माल संपला होता, नवीन आलेला आहे. सोफा सेटचा कलर डिझाईन ऑफर चालू आहे. ऑफर काय टाकायची? अकरा हजारात सोफा सेट, त्याच्यावर ऑफिस खुर्ची फ्री.
त्या पोरी मागत आहे.
हे आमची लाडू, दरवाजाचे डोर आलेले आहेत जबरदस्त कंडिशनमध्ये. बंपर ऑफर होलसेलमध्ये मिळून जातील, रिटेलमध्ये मिळतील. सोफा सेट एलमध्ये, एलमध्ये, लाकडीमध्ये एलमध्ये सोफा सेट, एलवाला sofa set, office chair, office chair, office chair, जबरदस्त व्हीलचेअर कम बजेटवाल्या एकवीसशे, अठराशे, सोळाशे, बाराशे, हजार रुपये, जबरदस्त कंडिशनमध्ये. सोफा सेटचे तुकडे तीन सहा नऊ, नऊ तुकडे राहिलेले आहेत स्पंचमध्ये. डब्बे, ऑफिस डब्बे, पाण्याच्या टाक्या तीनशे, पाचशे, हजार, दोन हजार लिटरमध्ये अवेलेबल आहे. त्याच्यानंतर निळे ड्रम पण अवेलेबल आहेत. लवकर या लवकर घेऊन जा. बॉक्स पलंगचा भरपूर मंदिर आलेले आहे. दहा हजाराचा सोफा सेट घेतला तर त्याच्यावर मंदिर फ्री आहे, पंचेचाळीसशे पाच हजारवाला. लाकडी डबे पण अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर व्हीलचेअर, टी व्हीचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे, भरपूर स्टॉक आलेला आहे चप्पलचा.
बेस्ट आहे दुसरा.
ऑफिस चेअर, साध्या चेअर, सेकंड हँड फ्रीजमध्ये, सेकंड हँड फ्रीज, नवीन फ्रीज, जुने फ्रीज सगळं अवेलेबल आहे. काय तुटलं रे बाय?
हे पाईप कशा काढले
ते दिलं ना का? ते ऑटोवर मग का भेटलं नाही, मोटर पाठवली.
यातल्या खुर्च्या दिल्या का तू?
हो ना, हो ना, गिरायकाला
हा कोणाला? एक तीन हजार समजा इथे एक आहे,
पाच होत्या, एक कमी झाली त्याच्यातली, पाहा लागते कुठं दिली ती.
एक इथे नाही काय
पाच होत्या आणि त्या चारच आहेत ना.
ही.
एल काउंटर पण अवेलेबल आहे. Washim Malegaon road highway touch. मंदिर, रॅक, काउंटर, कपाट, ऑफिस कपाट, कपाट, बॉक्स पलंग तीन बाय सहा, चार बाय सहा, दोन बाय तीनचे काउंटर, दोन बाय दोनचे काउंटर, दोन एल काउंटर. सरळ <coughs> लावा ताकद, जबरदस्त कंडिशनमध्ये. रॅकाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा बंफर ऑफरमध्ये. टेबल, टेबलचा माल अवेलेबल आहे. ऑफिस टेबल फक्त ऑफरमध्ये तीन हजारवाला पंचवीसशे रुपयाला आज घेतला तर. हे रॅक लोखंडी रॅक केलेले आहेत, ह्या लोखंडी रॅक राहिले आहेत. पत्राचा जुनाचा माल आहे, नवीनचा माल आहे, सर्व माल अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी दहा फूट, बारा फूट, चौदा फूटपर्यंत. Bumper offer, bumper offer, offer. लावा ताकद, जबरदस्त कंडिशनमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून या. एकविरा ट्रेडर्स अमानी एक गिफ्ट मिळून जाईल तुम्हाला. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम, त्र्याण्णव चोवीस पाचशे सत्तर नऊशे साठ मोबाईल नंबर. लोखंडी रॅक पण अवेलेबल आहेत. लाकडी रॅक तर भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. हे बघा, बुकिंग आहे भरपूर माल. ॲडव्हान्स बुकिंग चालू आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. ॲडव्हान्स बुकिंग करून ठेवा म्हणजे वेळेवर भेटते. ए ते याचं पाणी आहे बा, ते आपल्या ट्रॅक्टरला टाकायचं होतं पण टाक आता, जाऊ दे. चला, सेकंडमध्ये कूलर, कुंडी वगैरे. राहुल भाऊ, कपाटाचा माल अवेलेबल आहे. कपाटावर टी व्ही फ्री आहे, सोफा सेटवर टी व्ही फ्री आहे. मंदिराचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. पंखे वगैरे क्वांटिटीमध्ये पंखे, क्वांटिटीमध्ये पंखे.
हो, फोन पे टाका ना तर ते.
गार्डन.